आरक्षण देण्याची मागणी महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाज करीत आहे. जिल्हा जिल्हा स्तरावर चार लाख पाच लाख लोक एकत्र जमून या मागणीची शासनाकडे पाठपुरावा करण्यासाठी मोर्चे आंदोलने सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून हा बंजारा खास करून मुंबई उपनगरमधील मुंबई उपनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आज रोजी या मागणीच्या अनुषंगाने निवेदन देण्यासाठी बंजारा समाजातील आमच्या माता भगिनी, प्रतिनिधी, विविध संघटनेचे मान्यवर अधिकारी, कर्मचारी तसेच तरुण आणि महंत महाराजांच्या उपस्थितीत आज निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनाने त्वरित याची या मागणीची दखल घ्यावी, अन्यथा दिवाळीच्या पूर्वी मुंबई जाम करू अशा पद्धतीचा ठराव बंजारा समाजाने घेतलेला आहे. आणि हा बंजारा समाज महाराष्ट्रातूनच नव्हे तर चार राज्यातून इथे एकवटला जाणार आहे. या मुंबईमध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यातील सुद्धा बंजारा समाज इथे आहे. आणि मित्रो, एक जात, एक वेशभूषा, भाषा, संस्कृती एक असताना सुद्धा महाराष्ट्रात हा समाज व्हीजेएनटी मध्ये आहे, कर्नाटकात एस सी मध्ये आहे, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये शेड्यूल ट्राईब मध्ये आहे. म्हणून आमची मागणी आहे, खास करून महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण मिळालेलं नाही, म्हणून या समाजाला इतर राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गात समावेश करून घ्यावं ही मागणी आहे. सोबतच इथे इतर राज्यातले जे आमचे बंजारा बांधव राहतात त्यांच्या अनेक समस्या आहेत, त्यांना सुद्धा इथे त्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांचे दाखले देण्यासाठी शासनाने त्वरित अंमलबजावणी करावी अशी प्रकारची इथे मागणी आहे. मी आमच्या बंजारा समाजाचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष, माजी राष्ट्रीय अध्यक्ष राजू सिंग नाईक यांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती नावाची समिती आपण स्थापन केलेली आहे. या समितीच्या खालील आपण सर्वांनी मोर्चा आंदोलन शांततेत पार पाडायचे आहे. राजू सिंग नाईक साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.